नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर महाराष्ट्र केसरी मित्रांनो नऊ बारा ही मैदान उद्या मित्रांनो होणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या बकासुरचा पायरा नक्की कोण आहे, तर मित्रांनो आपण तेच सांगणार आहे. कारण की उद्या आपला बकासुर पाहिला की डायरेक्ट आपल्याला दिसणार आहे ते म्हणजेच हिंद केसरी पुसेगावच्या मित्रांनो मैदानामध्ये पायथ्यानी. आणि उद्या सर्व टॉपच्या टॉपचे नंदी पण आपल्याला काही मित्रांनो दिसणार आहेत, पण बकासुर दिसतोय नक्की पायरा कोण आहे तर तीच सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की बकासुरचा पायरा कोण आहे. त्या जवळचा जवळपास मित्रांनो फिक्स झाला आहे पायरा, पण नक्की कोण आहे पण तुम्हाला माहिती आहेच, मामा आहेत, मामा पण धप्पा देत, त्यामुळे पण नक्की कोण आहे तर आपण बघूयाच. तर पहिलं मित्रांनो दोन नंदीपैकी एक नंदीपर आपला बकासुर पायथ्याने दिसेल, तुम्हाला माहिती आहेच. खटाव मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला दिसणार आहे उद्या सात बारा मित्रांनो नऊ बारा खटाव ह्या मैदानामध्ये. तर हिंदकेसरी वडकीचं मैदान झालं, तर त्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे जवळजवळ चार तीन चार चिठ्ठ्या होत्या बकासुरच्या नावाने, आणि इथं बकासुर फक्त आणि महाराजच पळाला. तर नक्की तुम्हाला माहिती आहेच. आणि आपला महाराज टॉपमध्ये पळतो आणि नक्की कोणाबरोबर पळेल सर्वांना उत्सुकता असते, तेच मित्रांनो सांगणार आहे बकासुर. आणि सांगायला सुरू करूया. तर पहिला असणार आहे ती म्हणजेच घरचा साज महाराज आणि बकासुर ही जोडी उद्या मित्रांनो पैतनी दिसायची पण दाट शक्यता आहे. कारण की तुम्हाला माहिती आहेच महाराज आणि बकासुर वडकी मैदानामध्ये पळाली पा पळालेली आणि काही स्पीड लागलेलं, पण ही मित्रांनो सेमीला पळाली नाही, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पैतनी दिसायची खूप शक्यता आहे. आणि दुसरा म्हणजेच मित्रांनो नाशिकचा विराट, तुम्हाला माहिती आहेच विराट पण दाट शक्यता आहे आपल्या बकासुर बरं उद्या पळायची. तर नक्की बघूया ह्या दोन नदीपैकी कोणत्या नदी बरं आपला बकासुर पळतोय किंवा दुसरा नंदी पण मित्रांनो एखाद्या दिवस असू शकतो. पण चर्चा मात्र खूप चालू आहे आणि मी पण एक दोन जणांना विचारलं तर त्यांनी पण सांगितलं की ह्या दोन नदीपैकीच बकासुर पळताना दिसेल उद्याच्या मैदानासाठी. नक्कीच बघूया तुम्हाला काय वाटते, बकासुर महाराज बरं पळेल का विराट बरं का दुसरं नंदी बरं पळेल, ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण की चर्चा मात्र चालू आहे की उद्या बकासुर आणि आपला महाराज नवीन खरेदी तुम्हाला माहिती आहेच मोहिल शेट्यांची आणि विराट ह्या दोन नंदीपैकी पळायची शक्यता आहे. तर बघूयाच. आणि तशी मला अपडेट आली की नक्कीच कन्फर्म शंभर टक्के ह्याच्यावरच पाहणार आहे बकासुर, तर नक्कीच तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर नक्कीच बघूया. आणि मामा तुम्हाला माहिती आहेच धप्पा देतात, त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही, एखाद्या वेळेस धप्पा पण असू शकतो, पण नाही असं वाटतंय मला की ह्या नंदीपैकीच आपल्याला एका नंदीभर बकासुर प्रयत्न दिसेल. तर बघा नक्कीच तशी आपल्याला खात्रीशीर अपडेट आली तर ते शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.